तर डॉक्टर सर, आपण अ, एवढा वेळ आता औषधांबद्दल बोललो, इंटरनल एक्सटर्नल आपण कसं वापरू शकतो, पण असे पण काही डिझीज असतात जसं फिमेलला व्हाईट डिस्चार्ज हा असा प्रॉब्लेम होतो किंवा युरिन इन्फेक्शनमुळे काही प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
I am sure आपले जे मेल्स आहेत, पुरुष आहेत, त्यांना सुद्धा काही काही गोष्टींचा त्रास होतो आणि त्यासाठी सर्जरी देखील करावी लागते.
बरं.
तर मला त्याबद्दल जाणून घ्यायचंय की आपल्या क्लिनिकमध्ये आपण सर्जरी सुद्धा परफॉर्म करतो?
येस, केव्हा केव्हा आम्हाला सर्जरी पण करावं लागते, पण ते कोणत्या परिस्थितीमध्ये की बऱ्याच लोकांना शंभरपैकी दोन लोकांचं जे समोरची जे आपल्या ग्लान्स पेनिसची जे स्किन असते, आपल्या पेनिस स्किन असते, ती मागं पुढं होत नाही आणि ते केव्हा मागं पुढं करून बघत पण नाही, कारण की ती इतकी म्हणजे चिपकून टाकतात की त्यांना असं थोडंसं केलं तरी त्यांना खूप पेन होतो.
हम्म. हा. हा. हा.
मग कालांतराने पेन होतो, तो गोष्टी आपला म्हणजे बॉडी करूच देत नाही, तर ते त्याच्यामध्ये ते रिट्रॅक्ट करत नाही आणि कालांतराने ते पूर्ण चिपकून जाते.
हो. हो.
आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही म्हणजे लग्नाला सामोरं जातात किंवा पुढं आयुष्य तुम्हाला जगायचं असेल, लैंगिक आयुष्य जगायचं असेल, तर नक्कीच तुम्हाला अडथळा येतो.
हम्म.
तर काय होतं की हे जे पेनिसमुळं काय होतं की तुम्हाला प्रॉपर जितकं प्रॉपर इरेक्शन मिळायला पाहिजे तितकं इरेक्शन मिळत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम येऊ शकतात.
हम्म.
तर त्यासाठी आमच्याकडं एक स्टेपलर सर्जरी आम्ही करतो.
ओके.
जर कोणाची स्किन मागं होत नसेल, पुढं होत नसेल आणि तरी चिपकलेली असेल, तर त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये हे सर्कमसिजन हे डिव्हाइस आहे.
ओके.
हे स्टेपलर सर्जरी आम्ही याला म्हणतो, डिस्पोजेबल असतं.
हा.
याची म्हणजे आम्ही डेली रुटीनला म्हणजे दोन ते तीन सर्जरी आम्ही रोज करतो, इतकं कॉमन आहे.
हा.
आणि ही जे सर्जरी आम्ही करतो ही फक्त दोन मिनटात सर्जरी करतो आम्ही, कारण याच्यामध्ये जे म्हणजे हे आहे स्टेपलर, या स्टेपलरमध्ये फक्त पेनिसला इन्सर्ट करतो आणि हे जे क्लॅम्प असतो आम्ही जस्ट प्रेस करतो तर तेच आपलं सर्जरी करून टाकतं.
ओके.
म्हणजे कटिंग पण ते हे मशीनच करतं आणि स्टिचेस पण मशीनच करतं. म्हणजे पुन्हा पेशंटला आमच्या क्लिनिकला यायची गरजच पडत नाही.
गरज लागत नाही.
खूप छान सर्जरी आहे.
पण पेन तर भरपूरच होत असेल कारण की
नाही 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 तर त्यासाठी आम्ही काय करतो की आम्ही पेनिसच्या बेसला इथं आम्ही एक भूलचं इंजेक्शन देतो.
हम्म.
त्याच्यामुळं within a span of two month हे स टू मिनिट he surgery होऊन जाते आणि दहा मिनटात तो पेशंट घरी जाऊ शकतो.
हा.
त्याला माझ्याकडे यायची गरज पण पडत नाही.
हा.
आणि खूप चांगली सर्जरी याच्यामुळे होते की कारण की याच्यामुळे जे स्टिचेस असतात हे खूप स्मूथली आणि सिलिकॉनचे स्टिचेस असतात, तर त्याच्यामुळं कुठेही त्यांना स्कारिंग होणार नाही किंवा गाठी निर्माण होणार होणार नाही आणि पुढच्या लैंगिक आयुष्यामध्ये त्यांना कोणताही अडथळा होणार नाही. ऑन the contrary, जर कोणाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल, Shigrapatan चा त्रास असेल, तर त्यासाठी पण सर्जरी फॉरेनला ॲडवाईस करतात.
पण डाऊन टाइम काय असतो? म्हणजे सर्जरी आपण परफॉर्म केली तर किती दिवसामध्ये म्हणजे रिकव्हरी आहे किंवा खूप त्रास?
व हां within a span of within a span of eight डेजमध्ये शंभर टक्के रिक रिकव्हरी होऊन जाते. आणि डायबिटिक पेशंट असतील तर त्यांना दहा ते बारा दिवस लागतात.
दिवस एक्स्ट्रा.
आणि डायबिटिक पेशंटमध्ये काय करावं लागतं की डायबिटिक पेशंटमध्ये काय होतं की प्रत्येक वेळा त्यांना ग्लान्स पेनिसला इन्फेक्शन होत राहतं, रेडिश दाणे दाणे येतात आणि खूप त्यांची स्किन जी आहे ते पातळ होऊन जाते आणि तिथला ब्लड सर्क्युलेशन हॅम्पर होतं आणि पुढे चालून ते गँग्रीनमध्ये रूपांतर व्हायचं खूप चान्सेस असतात.
हं. ओके. ओके. हं.
म्हणून प्रत्येक पुरुषांनी ज्यांना डायबिटीज आहे, जर त्यांना प्र क्रॉनिक म्हणजे वारंवार इन्फेक्शन होत असेल तर त्यांनी हे स्टेपलर सर्जरी करणं अनिवार्य आहे.
हं. आणि I think आत्ताचा जो म्हणजे माहोल आहे आणि स्किन डिझीज म्हणजे आधी अ, म्हणजे याला कास्टचा अँगल न देता पण हे सायंटिफिक अँगल आपण म्हणू शकतो, कारण की आपल्या म्हणजे स्पेशली हिंदू इझम हिंदुइझम मध्ये हे कधी ह्या गोष्टीला इम्पॉर्टन्स दिलं नाही आणि जर ज्यांनी पण परफॉर्म केलं असेल त्यांना खूप वेगळा अँगल दिलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
बट कारण की आपण सायन्सच्या जगामध्ये आहोत किंवा सायन्स बद्दल बोलत आहोत आणि या- याचं महत्व खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे कोणत्याही अ, अ, बिमारी झाली किंवा मग कोणत्याही उगाच अनवॉन्टेड रोग झाले त्यापासून अ, हे त्यांना प्रिव्हेन्शन देतं.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
आणि समजा लहानपणी जर कोणी अ, जेव्हा आपण परफॉर्म केलेली असेल बाळावर तर आय अ, त्याचा काही डाऊन टाईम नसतो ना, तेव्हा काही एवढा त्रास होत नाही.
हां. नाही नाही, केव्हा केव्हा लहान मुलामध्ये पण हे म्हणजे सर्जरी करावं लागते, पण आम्ही जनरली बारा वर्षाच्या नंतरच करतो.
हा. बारा वर्षाच्या नंतर.
हां, याचे जे क्लॅम्पचे नंबर असतात, हा सगळ्यात जो कमी नंबर असतो तो बारा नंबरचा असतो.
हा. ओके.
तर जोपर्यंत तो बारा नंबरचा ते क्लॅम्प फिट होत नाही तोपर्यंत आम्ही सर्जरी परफॉर्म करत नाही. तर आप म्हणजे बाळाला समजा तुम्हाला एकदम म्हणजे खूपच म्हणजे लगेच थांबलेली असेल तर मग इमिजिएट सर्जरी करणं, पण ते हाताने करावं लागते, मग ते एक क्लॅम्पने होणार नाही किंवा स्टेपलरने होणार नाही.
ओके. हा. हो. ओके.
येस, पण ही सर्जरी खूप छान आहे, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही.
हम्म. हम्म.
थर्टी थाउजंड रुपीजपर्यंत खर्च येतो आणि कुठे ॲडमिशन व्हायची गरज नाही आहे.
हा.
खूप छान सर्जरी आहे. आणि ज्यांना म्हणजे कोणाला प्रत्येकाने आपली स्किन मागं पुढं होते का नाही हे तर चेक घरच्या घरी करायला पाहिजे, त्याला काही डॉक्टरकडे जायची गरज पण नाही.
तर हां. हो.
आणि बरेच माझ्याकडे पेशंट येतात ते लग्नाच्या नंतर येतात आणि काही काही तर लोक मग असं मला भेटतात की लग्न झाल्यानंतर कमीत कमी चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या वर्षाच्या वयामध्ये येतात, तो तो पण त्यांना खूप लेट झालेलं असतं, पण लवकरात लवकर करायला पाहिजे.
हां, म्हणजे देर आहे दुरुस्त आहे आपण असं म्हणू शकतो, की जेव्हा पण हे कोणत्याही गोष्टीचं knowledge मिळतं, पण त्याच वेळेस जर ॲक्शन केलं त्यालाच म्हणजे
Yes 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 हां. नाही, पण तरी माझ्या यूट्यूबद्वारा मी इतकं याच्याबद्दल अवेअरनेस केलेलं आहे की आज स्वतःहून पेशंट येत आहेत आणि स्वतःहून करून घेत आहेत आणि स्वतःहून डायग्नॉ डायग्नोसिस करून येतात. डॉक्टर साहेब मला फायमोसिस आहे, डॉक्टर साहेब मला पॅराफायमोसिस आहे. तो I am happy की याने माझा टी म्हणजे यूट्यूबचा व्हिडिओ बघितलेला आहे, स्वतः डायग्नोस केलेला आहे, अवेअर आहे, माझ्या क्लिनिकपर्यंत आलेला आहे, हॅपी.
हां. पण जो रेशो समजा आपण स्पेशली या सर्जरी बद्दल बोलतोय, तर आधीच्या काळात की म्हणजे पाच वर्ष आधी कसा म्हणजे लोकांचा अवेअरनेस होता किंवा टेक होता to respond to such kind of surgeries आणि आता काय आहे?
<laughs> हां हां. नाही, पूर्वी थोडंसं म्हणजे हेजिटंट होतं लोक, लोक करायचे नाही.
रेस्ट्रिक्टेड होते.
ते मला एकदम डायरेक्ट क्लिअर बोलायचे, डॉक्टर साहब वो मुसलमान में खतना करते हैं, हिंदू में थोडी करते हैं.
हां. हो. हां, एक्झॅक्टली.
पण मेडिकल ग्राउंडवर जेव्हा येतं तेव्हा डॉक्टर कोणत्या जातीचा आहे आपण हे पण बघत नाही आणि बिमारी कोणती आहे ते पण बघत नाही.
एक्झॅक्टली.
आपल्या मेडिकल ग्राउंडवर जर आपल्याला जर म्हणजे करणं गरजेचं असेल तर तिथं जातपातचा प्रश्नच येत नाही.
हम्म. अगदी बरोबर.
हां.
तर I think हे जात पात नव्हे, तर ही तुमची बॉडी आहे आणि तुमचं शरीर आहे, तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
येस.
इन्फेक्शन पासून, रोगराईपासून तुम्हाला लांब राहायचंय.
अजून एक सांगतो की म्हणजे याच्यामुळे म्हणजे सुनता का करतात फॉरेन कंट्रीला, एस टी डी इन्फेक्शन म्हणजे सेक्च्युअल ट्रान्समिटेड डिसीजेस टाळण्यासाठी हे तिथं सर्जरी करतात, स्वतःहून करतात.
तर हम्म. हा. डिझीज. हा. हो. हो.
पण आपल्या भारत देशामध्ये म्हणजे मुस्लिम लोक करतात म्हणून आपण हिंदू लोकांनी करायला पाहिजे एक अशी संकल्पना आहे.
अँगल वेगळा दिला जातो.
हां, आणि त्याला अँगल वेगळा दिला जातो.
हा. हा, पण आता I think sir अवेअरनेस वाढत चालली आहे, तर लोकांना कळतंय की हे खूप अत्यंत गरजेचं आहे, कारण की याच्यामुळे I think sexual life सुद्धा बेटर होते.
हां, पण आता अवेअरनेस वाढला आता. Yes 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 yes.
आणि अ, म्हणजे ते एक पाच दहा दिवसाचं जे पण तुम्ही सांगितलं तो तो दिवसाचा त्रास असतो, पण त्याच्यानंतर हम्म.
हां. नाही, जर स्किन जर चिप चिपकलेली असेल तर सेक्च्युअल लाईफ तो एन्जॉय करू शकत नाही. तो अज्ञानामध्ये सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करतो आहे असं माझं म्हणणं आहे.
हा.
तर ज्याला कोणाला स्किनचा प्रॉब्लेम असेल, ज्याची स्किन मागं पुढं होत नसेल, त्यांनी नक्कीच आमच्या क्लिनिकला भेट द्यावी आणि सर्जरी करून घ्यावी अशी मी सगळ्या लोकांना विनंती करतो.
प्रेक्षकांनो, तर सगळी डिटेल तुमच्या समोरच आहे, तुम्ही पाहू शकता. सर्जरी खूप इझी आहे, दोन मिनिटांमध्ये सर्जरी होऊ शकते आणि डाऊन टाइम फक्त आठ ते दहा दिवस आणि तुम्हाला एक्सपर्ट सगळी सल्ला देणार आहे.
बरोबर.
तर मग वाट कसली पाहताय? आणि सर, सर्जरी ही आपल्या क्लिनिकमध्येच परफॉर्म होते, राईट?
आपल्या क्लिनिकमध्येच होते बाबा.
ओके. तर मग त्यांना प्रायर अपॉइंटमेंट तुम्हाला कॉल करून अ, वगैरे यावं लाग हा.
Yes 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 call करून त्यांना अपॉइंटमेंट घ्यावं लागते. जो की स्क्रीनवर माझा नंबर दिलेला असतो त्याच्यावर कॉल करावा, माझी अपॉइंटमेंट घ्यावी आणि त्या हिशोबाने आम्ही करतो.
ओके. आणि हे सगळ्या शाखांमध्ये उपलब्ध आहे.
सगळ्या शाखेमध्ये उपलब्ध आहे.
तर अ, मंडळी, सगळ्या शाखांमध्ये ही सर्जरी उपलब्ध आहे आणि अ, आपली शाखा आहे पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, कोल्हापूर आणि संभाजीनगर.